कुणाचंही काहीतरी बनण्यापेक्षा एखाद्याचं सर्व काही बनण्यात जास्त सुख आहे. नातं इतकं घट्ट असावं की आपण निवडलेल्या व्यक्तीचा शेवटपर्यंत अभिमान वाटला पाहिजे. आपली निवड चुकीची नव्हती. झालेली प्रगती बघून लोकांची खूप जळते आजकाल, पण त्यांना हे माहिती नाही आम्ही इथंपर्यंत पोहोचायला किती कष्ट केलेत. एक गोष्ट बोलू, मी माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय महत्त्वाचं काहीच समजत नाही. आयुष्यात प्रेम एकाच व्यक्तीवर करायचं आणि त्याच व्यक्तीसोबत आयुष्यभर प्रामाणिक राहायचं. त्या लोकांसाठी मी नेहमी एकनिष्ठ राहणार ज्यांनी माझ्या वाईट वेळेत मला मदत केली आहे. जीव ओवाळून टाकावा इतकं प्रेम आहे तुझ्यावर. मी हसण्यासाठी तू सोबत असणं गरजेचं आहे. कळलं का पिलू? एक स्वप्न तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, एक स्वप्न तुझ्या नावाआधी माझं नाव लावायचं आहे. गरिबीतही तुझ्यासोबत राहील अशी अट फक्त एकच आहे की तुझ्या हृदयाची मालकीण फक्त मीच पाहिजे. तू माझा आहेस तर फक्त मलाच पाहायचं, दुसऱ्या कोणाला पाहू नकोस. हजारोच्या पटीनं ऑप्शन असताना पण एकाचसाठी अडून राहणं म्हणजे प्रेम. आज खूप खास दिवस आहे, कारण आज माझ्या बबडूचा वाढदिवस आहे. कर्म चांगले करा, देवाकडं मोबाईल नाही आहे तुमचे धार्मिक स्टेटस बघायला. शब्दांशिवायचं नातं डोळ्यातून आणि स्पर्शातून बोलतं. माझी निवड अशी आहे ज्याला फक्त माझीच आवड आहे. ज्याला वचन दिलंय त्याच्याबरोबर शेवटपर्यंत एकनिष्ठ राहायचं. छोट्या छोट्या गोष्टींवर रागवत जाऊ नकोस. प्रेम तर सगळेच करतात, पण मला जगायचं आहे तुझं होऊन. प्रेमात जर त्रास नाही झाला तर तुमचं खरं प्रेमच नाही. आवडत्या व्यक्तीचे शब्द मनाला लागले की माणूस आपोआप शांत होतो. कोणी काहीही बोललं तरी तू माझा लाडका आहेस आणि नेहमीच राहणार. नकोय कुणी मला तुझ्यापेक्षा चांगलं, माझ्यासाठी तूच सर्वस्व आहेस. प्रेमाची आणि हक्काची व्यक्ती म्हणजे फक्त तूच आहेस. काहीतरी पुण्य केलं असेल मी तेव्हाच तू मला भेटलीस. सगळ्या जगापासून लपवून ठेवलं आहे तुला, कारण तू माझ्यासाठी खूप खास आहेस. जपून ठेवीन मी तुला अगदी शेवटपर्यंत. कुणी विचारलं तर सांगेन, आयुष्य आहे माझं. तुला काय माहिती आहे हे डोळे तुला पाहण्यासाठी किती तळमळतात ते. फक्त प्रेमच नाही तर एक खूप मोठं स्वप्न आहे आयुष्यभर तुझी होऊन राहण्याचं. आयुष्याची गॅरंटी नसते म्हणून मला माझं प्रत्येक क्षण तुझ्यासोबत भरभरून जगायचं आहे. तू माझ्या आयुष्यात असल्याचा घमंड आहे मला, फक्त तू कधी तो तोडू नकोस. ठिकाण कोणतंही असू दे, तू सोबत असलीस की स्वर्गच.